सुस्वागतम सगळ्यांना, कसे आहात? तर आज मी बनवणार आहे बारीक जवल्याची भाजी. तर त्यासाठी मी आधी लंगडीमध्ये तेल टाकलं आहे. तेल थोडं गरम झालं की त्यात मी टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की मी टाकणार आहे लसूण. लसूण मिक्स करून घेऊया. लसूण व्यवस्थित भाजली की त्यात मी ॲड करणार आहे कांदा. कांदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा लवकर शिजण्यासाठी त्यात मी ॲड करणार आहे मीठ. मीठ घालून कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आता थोडा शिजला आहे, मग त्यात मी ॲड करणार आहे टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मग मी ॲड केलं आहे आमसूल म्हणजे कोकम. बारीक जवला व्यवस्थित साफ करून घेऊया, चाळून घेऊया आणि मग पाणी टाकून स्वच्छ साफ करून घेऊया, धुवून घेऊया. धुतल्यावर तो नितळला की मग कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करूया. जवला कांदा टोमॅटोमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मग मी ॲड केलं आहे गरम मसाला, हळद, मालवणी मसाला, व्यवस्थित मिक्स करू. मग मी त्यात ॲड केलं आहे मीठ. मीठ घातल्यावर पण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. भाजी व्यवस्थित मिक्स झाली की झाकण ठेवूया आणि वाफेवर थोडी शिजवूया. पाच मिनटं वाफ काढल्यावर झाकण काढूया आणि मग कोथिंबीर घालूया. आपली जवल्याची भाजी रेडी आहे. तुम्ही ती भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडल्यास like, share, subscribe. Thanks for watching.